डिजिटल फसवणूक टाळण्यासाठी मोबाईलचा वापर जागरूकपणे करा, रूपाली घाटगे यांचा सल्ला. सायबर क्राईमच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ग्राहक प्रबोधनावर भर. भवानी मंडप इथं राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त विविध विभागांचे स्टॉल. सायबर क्राईम आणि डिजिटल फसवणुकीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून प्रत्येक ग्राहकानं मोबाईलचा वापर करताना अधिक जागरूक राहण्याची गरज आहे. फसवणूक टाळण्यासाठी सतर्क रहा, असं आवाहन जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या सदस्य रूपाली घाटगे यांनी केलं. त्या राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त कोल्हापूर येथील भवानी मंडप इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी ग्राहक प्रबोधन स्टॉलचे उद्घाटन करण्यात आलं. रूपाली घाटगे म्हणाल्या की ग्राहक चळवळीतील विविध संघटनांचं कार्य कौतुकास्पद आहे. ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहकांना 6 मूलभूत अधिकार देण्यात आले असून या अधिकारांचं उल्लंघन झाल्यास न्याय मिळवून देण्यासाठी ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आलाय. 2019 मध्ये लागू झालेल्या या कायद्यामुळे ग्राहक आणि ग्राहक न्यायालयाच्या अधिकारात वाढ झाली असून ग्राहकांना न्याय मिळण्याचं प्रमाणही वाढलं आहे. ग्राहक न्यायालयाकडून अंतरिम आदेश दिला जाऊ शकतो. त्यामुळे कोणत्याही ग्राहकावर अन्याय झाल्यास त्यांनी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार नोंदवावी, असंही त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलं. ग्राहक दिन हा केवळ एक दिवसापुरता मर्यादित नसून तो दररोज असला पाहिजे, असं सांगत ग्राहक संरक्षण कायद्यानुसार काम करून ग्राहकांचं हित जपणं हे आपलं प्रथम कर्तव्य असल्याचं त्यांनी नमूद केलं. ग्राहक हा केंद्रबिंदू मानून कामकाज करणं आवश्यक असून पुरवठा विभाग आता पूर्णपणे ऑनलाईन झालाय. राज्य शासनाचा सर्व सेवा ऑनलाईन देणारा हा एकमेव विभाग असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी लक्ष्मण माने, अन्न आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त उदय लोकरे, अन्नधान्य वितरण अधिकारी सचिन काळे, पुरवठा निरीक्षक महेश काटकर, नम्रता कुडाळकर, अक्षया पाटील, बाबासाहेब शिंदे, BSNLचे विजयानंद माने यांच्यासह ग्राहक आणि रेशन दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राहक पंचायतीचे BJ Patil, Jagannath Joshi, Jagdish Patil आणि अरुण यादव यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात कृषी, महावितरण, बँक, राज्य परिवहन विभाग, गॅस कंपनी, BSNL सह विविध शासकीय विभागांचे माहितीपर स्टॉल उपलब्ध होते. तसंच एकल प्लास्टिकचा वापर करणार नाही अशी शपथ उपस्थित सर्वांनी घेतली. आभार रेशन संघटनेचे रवी मोरे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.